काँग्रेस नेत्यांची तुलना जी आहे ती रानटी पशुशी केली आहे. त्यांनी यशोमती ठाकूरला रानडुकराची उपमा दिली होती.
हे बघा, या लोकांचं आता यांच्याजवळ विष्णुदेव आहेत एक, आता परवा एक लक्ष्मीदेवी झालेली आहे. देवाचा अपमान करणं, महिलांचा अपमान करणं हे यांचं कर्तृत्व आहे, हे कर्तृत्व आहे यांचं, हे याला कर्तृत्व म्हणू आपण. यांना जय श्रीराम म्हणायला आवडतं, जय सियाराम म्हणायला आवडत नाही. आमचे नेते राहुल गांधींनी सांगितलं की आम्ही जय सियाराम म्हणू आणि जय सियाराम म्हणतोच. राम महात्मा गांधींनी ज्या दिवशी त्यांची हत्या झाली त्या दिवशी शेवटच्या शब्दात त्यांनी हे रामच म्हटलेलं आहे. हे नकली राम भक्त आज आपण पाहतो आहे. यांना महिलांचा अपमान करणं हे भाजपचं नेहमी कृत्य राहिलेलं आहे. त्यामुळे एका महिलांच्याबद्दल काय वक्तव्य करावं हे भाजपच्या खासदाराला कळत नसेल, भाजपच्या मंत्र्याला कळत नसेल, आता त्याच्यापेक्षा दुर्दैव काय. त्याच्यामुळे महिलांमध्ये एक तर त्यांना महागाईमुळे त्यांना बर्बाद करून टाकलं, त्यांचं घर चालवणं मुश्किल केलं आणि महिलांवरचे अत्याचार महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये ज्या पक्षाचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आई सावित्रीबाईला शिवा घालत असतील, अशी ही कृत्य, ही भाजपचा मुखवटा महिला विरोधी जो आहे तो त्याच्यातला स्पष्ट होतं. बोंड्या अंड्या तर हे असे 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 राहणारच आहेत.
नाना, वो हिंदी में जानना चाहेंगे, कल प्रकाश आंबेडकर ने कहा था कि इंडिया अलायंस अब रहा ही नहीं है.
हाँ,
प्रकाश आंबेडकर ने कल कहा था कि इंडिया अलायंस अब रहा ही नहीं है.
देखो,
मराठीत पण सांगा हे.
मैं था वहाँ प्रेस में और उन्हें जो कहा कि ऐसी ऐसी बात है वो सुनने आ रही है, ऐसा उनने कहा. मूल सब्जेक्ट है कि वो इंडिया अलायंस में नहीं है, वो महाविकास आघाड़ी में, महाविकास आघाड़ी की मीटिंग हुई है. मुझे लगता है कि प्रकाश आंबेडकर जी जो महाराष्ट्र की महाविकास आघाड़ी में जो शामिल हुए, कल आपने देखा, महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी मजबूती से चलेंगे और जो लोकतांत्रिक व्यवस्था को ख़त्म करने की जो मानसिकता बीजेपी ने बनाई है, सत्ता के आधार पर संविधान खत्म करने की भूमिका उन लोगों ने की है, देश को तबाह करने की भूमिका की है, तो हम चाहते हैं कि बीजेपी के विरोध में जितने भी दल है उनको साथ लेके चलना, यह हमारा दायित्व है और वो काम हम कर रहे हैं. और हमारे किसको किसी को ज़बरदस्ती कर नहीं सकते, इसलिए वो राज्य के बारे में बात करें, यही भूमिका हमारी है.
प्रकाश आंबेडकरांनी ज्या पद्धतीने काल अ, महावि अ, इंडिया आघाडीबद्दल बोलले, त्यावर आपले काय?
मी स्वतः तिथं होतो, आपण पाहिलं की त्यांनी सांगितलं तिथं असं चाललं, तिथं असं चाललं, असं कुठेही काही चाललेलं नाही आहे आणि कोणालाही जबरदस्ती, कारण की आत्ता भाजपचे दोन तीन कार्यकर्ते, I T, C B I आणि ई डी असे तीन कार्यकर्ते आता जागरूक झालेले आहेत. कसा दबावतंत्र चाललेलं आहे, कसं काय चाललेलं आहे हे आपण सगळेजण पाहतो आहे. राज्याच्या एका मुख्यमंत्र्याला त्याला आतमध्ये टाकायचा तो प्रयत्न झाला, तो पण या देशाने पाहिलेला आहे. त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती आज दबाव तंत्राची आहे, तानाशाह प्रवृत्ती जी आहे, त्या तानाशाह प्रवृत्तीमध्ये काही लोक दबावात येतात आहेत हे नाकारता येत नाही. वास्तविकता वेगळी असते, वास्तविकता दूरदर्शनच्या माध्यमातून या मीडियाच्या माध्यमातून वेगळी दाखवली जाते आहे आणि हे लोकांना कळतं आहे आणि दूरदर्शनच्या मालकांना, मीडियाच्या मालकांना पण कळतं आहे की वास्तविकता काय आहे. पण ठीक आहे, त्यांचं काम त्यांनी करावं, मला त्यांच्यावर आक्षेप करायचा नाही. पण जी काही वास्तविकता आहे देशाच्या जनतेला कळतं आहे. ही तानाशाह प्रवृत्ती आता या देशातून संपुष्टात आणली पाहिजे, ही भूमिका देशातल्या जनतेमध्ये निर्माण झाली. आमचे नेते राहुल गांधीजींची जी न्याययात्रा चाललेली आहे त्याच्यावर केवढा आक्रोश सत्तेमध्ये असलेल्या भाजपचा आहे आणि त्यांच्या दबावात आलेल्या लोकांचा आहे, हे आपण पाहिलेलं आहे. त्यांच्यावर गोटमार केली जाते, लाठीचार्ज केला जातो, त्यांच्या गाडीचे काचं फोडली जातात. अशा पद्धतीची एक व्यवस्था, कारण की या देशामध्ये सत्तेमध्ये बसलेले तानाशाहाच्या विरोधात बोलण्याचा अधिकार कोणाला नाही, असा या लोकशाहीमध्ये निर्माण करण्याचं, परिस्थिती निर्माण करण्याचं पाप जे बी जे पीनं घडवलेलं आहे त्याचं दर्शन राज्याच्या आणि देशाच्या जनतेला दिसते आहे आणि त्याचा परिणाम मताच्या रूपामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की पुढच्या आता हा शेवटचा बजेट नरेंद्र मोदीच्या सरकारचा होतं, याच्यानंतर नरेंद्र मोदीच्या सरकारला बजेट मांडण्याचा अधिकारीसुद्धा देशातली जनता ठेवणार नाही, असं चित्र आज देशामध्ये आहे.
प्रकाश आंबेडकर काल म्हटले की आम्ही राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंसोबत आहोत, काँग्रेसशी आमची बोलणी अजून सुरू आहे.
मी त्या प्रेसला होतो बाबा, माझ्या समोरच त्यांनी प्रेस घेतलेली आहे. इंडिया अलायन्समध्ये बदले ते ते त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे ही जी काही वावटळं निर्माण करून महाविकास आघाडीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जाते आहे ते थांबवलं गेलं पाहिजे. दुसरं, महायुतीमध्ये काय चाललेलं आहे त्याचं उदाहरण कालच गणपत गायकवाडाच्या रूपाने पाहिलेलं आहे. एकनाथ शिंदेच्या अध्यक्षाला पोलिसांच्या समोरच गोळीबार होत असेल तर तिथं काय तणाव आहे तिकडे लक्ष घाला ना. महायुतीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये कुठलाही तणाव नाही. सामोपचाराने जागा वाटपाचं होईल आणि आम्ही मिळून अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढू आणि अठ्ठेचाळीस जागेवर आमचा विजय आम्ही प्राप्त करू, अशी भूमिका आमची आहे.
तो विदर्भातल्या जागा वाटपाचं काही सूत्र ठरलं का?
अजून आमचं मेरिटच्या आधारावर सूत्र आहे, ते या आठ दहा दिवसामध्ये तो फायनल होईल.
पण विदर्भात काँग्रेस मोठ्या भावाच्या भूमिकेत राहील का? म्हणजे गेल्या
एक बघा, मोठे आणि छोटे नाही, अठ्ठेचाळीस ही जागा महाविकास आघाडी लढेल आणि आम्ही मिळून लढणार. या महाती महायुतीसारख्या गोळ्याबार नाही करणार आहोत.
छगन भुजबळांना संदर्भात जो काल अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे.
मी सर्वप्रथम तर ज्या पद्धतीनं संजय गायकवाडांनी भुजबळांना अपमानित केलं, एका मागासवर्गीय एका सिनियर मंत्र्यांच्याबद्दल, एका ओबीसी चळवळ राबवणाऱ्या मंत्र्याच्या विरोधात ज्या पद्धतीनं जी काही उच्चवर्णीय आणि मागास ज्या जाती आहेत त्याचे परिणाम आपण पाहिलेले आहेत. ज्या पद्धतीनं त्यांना घाणेरड्या शब्दामध्ये त्यांचा अपमान केला त्या गोष्टीची आम्ही पहिले निंदा करतो. आणि राहिलं भुजबळ साहेबांचा व्यक्तिगत विषय जो आहे, त्यांनी भाजपमध्ये जावं की कुठं जावं, कारण की आता जे काही चाललेलं आहे ते आपण सगळेजण पाहतोच आहे. त्यामुळे मी आज त्याच्यावर प्रतिक्रिया देणं हे चुकीचं ठरेल.
Thank you.
चला, आम्ही चाललो.